नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन नवीन जुगाड द- धावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चला तर आपण आज घेऊन या मित्रांनो ही अ, ज्वारी मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही ही ज्वारी आहे. तर ही ज्वारी ऐन आता कंस टाकण्याच्या अवस्थेत आहे मित्रांनो, कंस टाकण्याच्या अवस्थेत आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यासाठी वॉटर सोलर खत घेतोय मित्रांनो आपण तेरा झिरो पंचेचाळीस पंचे तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचं, कारण मित्रांनो हे जे कणूस आहे हे कणूस चांगल्या प्रकारे पडीन आणि कणूस गेन होईल. सोलर खत सोडू मित्रांनो याला तेरा झिरो पंचेचाळीस, जेणेकरून कणूस पण चांगलं येईल. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण या टाकीच्या साहाय्यानं आता खत टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. हे पाहू शकता तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस खत टाकलेलं आहे आपण. आणि एक काडी मित्रांनो, एक काडी काडीच्या साहाय्याने आपण हलवून घेऊ. आणि याच्यात काय करू आपण आता, एक खत आहे, हे खत टाकलेलं आहे. एक खत टाकलेलं आहे. आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्याला एकरी तीन किलो वॉटर सोलर खत घ्यायचं आहे. आपण तेरा झिरो पंचेचाळीस खत घेतलेलं आहे मित्रांनो, एक नंबर फायदा आहे आणि नव्वद टक्के खत लागतं मित्रांनो, जेणेकरून आपण वरून टाकलं तर ते चाळीस ते पन्नास टक्के खत लागतं. आणि वॉटर सोलरच्या साहाय्याने जर आपण खत सोडलं तर पूर्ण पन्नास नव्वद टक्के खत लागतं मित्रांनो.
वॉटर सोलर खत सोडल्याने
मित्रांनो आपली वरची मजुरीसुद्धा वाचते आणि सहजरित्या आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये वॉटर सोलर खत सोडला जातो. दिवसभर बेजार व्हायचं काम नाही मित्रांनो, एक नंबर व्यवस्थित जुगाड आहे. पूर्ण खत टाकलंय तिच्यात, आता पाणी भरून घेतोय आपण. पाणी भरल्यानंतर आपण ड्रिपच्या साहाय्याने खत सोडू मित्रांनो. आपण डायरेक्ट मोटरला एच डी पी नळी बसवलेली आहे आणि त्या एच डी पीच्या साहाय्याने आपण ते खत सोडतोय मित्रांनो. तुम्ही पाहू शकता एच डी पी नळी आहे, या एच डी पीच्या नळीच्या साहाय्याने आपण खत सोडणार आहे. तुम्ही पाहू शकता एक खत टाकल्यानंतर आपल्याला काडीने व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे मित्रांनो, एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून खत पूर्णपणे पाण्यात विरघळलं जाईल.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण वरून खत न टाकताना वॉटर सोलरच्या सहाय्याने खत टाकत आहे मित्रांनो. तर वॉटर सोलर जे खत सोडतो आपण तर नव्वद टक्के खत लागतं मित्रांनो हे खत. वरून आपण तुम्ही पाहू शकता आता हे दोनशे लिटर टाकी आहे, टाकीमध्ये खत टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नळीच्या सहाय्याने पाणी टाकणं चालू आहे, पाणी टाकणं चालू आहे जेणेकरून. आणि ही काडी मित्रांनो, ते काडीनं आपण घोळ व्यवस्थित करून घेऊ शकतो. एक काडी आहे, तुम्ही पाहू शकता. ड्रिपच्या सहाय्याने खत सोडते आपण मित्रांनो. तेरा झिरो पंचेचाळीस ज्वारी कंस टाक्याच्या अवस्थेत आहे. तेरा टक्के जो युरियाचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये, तर ते काय करीन मित्रांनो, कंस लवकर फेकायचा प्रयत्न करीन. आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश मित्रांनो, तर पोटॅश काय काम करीन, साईज गेन करायचं काम करीन, जेणेकरून करू चांगलं भराईन, दाणा व्यवस्थित भराईन. वॉटर सोलरच्या सहाय्याने एकदम पद्धतशीर मित्रांनो मित्रांनो फक्त दहा ते पंधरा मिनिटात खत सोडलं जातं. एक नंबर जो
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण नळीच्या साहाय्याने प्रेशर देऊन फिल्टरमधून नळी काढली आपण, त्या फिल्टरच्या नळीनं प्रेशर देऊन आपण खत एच डी पी नळीनं खत चालू आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मोटर ॲटोमॅटिक खत वळते मित्रांनो. एक नंबर जुगाड आहे आणि कमी टायमात आपलं खत व्यवस्थापन होतं मित्रांनो. आपली मजुरी पण वाचते. आणि मग कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो मित्रांनो. पण सबस्क्राईब करा.